बीड जिल्ह्यातल्या केज इथे राष्ट्रीय युवा सप्ताहानिमित्त एका विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी विविध क्षेत्रातल्या तज्ज्ञांनी युवकांना मार्गदर्शन केलं. या निमित्तानं विद्यार्थ्यांसाठी विकसित भारत संकल्प आणि रस्ते सुरक्षा सप्ताह या विषयावर भाषण स्पर्धा आयोजित करण्यात आली होती.
त्यांना प्रमाणपत्र वाटप करण्यात आले व आम बीड जिल्ह्याच्या युवा युवा अधिकारी मॅडम यांनी आम्हाला प्रेरणा म्हणून प्रमाणपत्र दिले व आम्ही सर्वांनी भाषण केले. पुढे बोलतो संपवते. धन्यवाद.
हिंगोली इथेही राष्ट्रीय युवा सप्ताहानिमित्त माझा भारत विकसित भारत ॲट दोन हजार सत्तेचाळीस या विषयावर भाषण स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत जिल्ह्यातले अनेक युवक सहभागी झाले होते. यावेळी नेहरू युवा केंद्र युवकांसाठी राबवत असलेल्या विविध उपक्रमांची माहिती उपस्थित विद्यार्थ्यांना देण्यात आली.